बदलापूरमध्ये आज एकीकडे दोन चिमुकल्यांवरील अत्याचाराविरोधात संताप व्यक्त केला जात असताना दुसरीकडे शिंदे गटाच्या नेत्याने महिला पत्रकाराशी बोलताना अर्वाच्य भाषा वापरली आहे. "तू अशा बातम्या देतीये जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय' अशी अर्वाच्य भाषा शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी महिला पत्रकार mohini jadhav यांच्याशी बोलताना वापरली आहे. वामन म्हात्रे यांच्या या वक्तव्याचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जातोय. पत्रकारांमधून तीव्र प्रतिक्रिया देखील उमटतायत. मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात त्यांच्याच पक्षाचे नेते अशी भाषा वापरत असतील तर दाद कुणाकडे मागायची हा प्रश्न आता उपस्थित झालाय. या प्रकरणावरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी वामन म्हात्रे यांच्यावर टीका केली. अन्यायग्रस्त कुटुंबांना न्याय देण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिला पत्रकारांबरोबर अर्वाच्य भाषा वापरणं यातून हे प्रकरण दाबण्याचा किती प्रयत्न झालाय हे स्पष्ट आहे, असं वडेट्टीवार ट्विट करत म्हणाले आहेत. या प्रकरणात आता वामन म्हात्रे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणालेत वामन म्हात्रे पाहूयात.
आणि मी तिला विचारलं की तुम्ही 2-3 दिवसापासून या बातम्या कव्हरेज केल्या आणि त्या मुलीवर खरोखर FIR बलात्कार झाला का नाही याची शहानिशा करून लोकांना तुम्ही सांगायला पाहिजे. कारण या badlapur शहरामध्ये फक्त स्थानिक 10 ते 15%च लोक हे आंदोलक होते. बाकीच्या शहरातनं लोक वाशीवरनं, ऐरोलीवरनं, मुंब्र्यावरनं, कल्याणवरनं भरपूर आंदोलक या ठिकाणी आलं. त्यांना मी बोललो की तुम्ही लोकांनी या लोकांना समजून सांगितलं पाहिजे की आम्ही पोलीस स्टेशनला या ठिकाणी मागणी केलेली आहे, त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा झाली पाहिजे. मी कुठच्या प्रकारचं घाणेरडं वाक्य त्या महिला पत्रकाला बोललो नाही. तिने हे स्वतःवर ओढून घेतलेलं आहे आणि कुठेतरी स्टंटबाजी, कारण की मला असं नंतर समजलं की ज्यांनी जे आंदोलन आयोजित केलेलं होते आमच्या मनसेच्या संगीता चेंदवणकर यांनी उद्धव साहेब यांच्या गाडीवर दगडफेक त्या ठिकाणी ठाण्याला केलेली होती, तर ती लिडिंग करते म्हणून तिकडचे सर्व जे शिवसैनिक होते उद्धव गटाचे ते चिडून संगीता चेंदवणकर अटॅक करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. वामन म्हात्रे हा महिलांचा आदर करणारा शहर प्रमुख आहे, कार्यकर्ता आहे. मी महिलांसाठी इतक्या योजना किंवा इतके कार्यक्रम या badlapur शहरामध्ये राबवतो, कुठचाही राजकीय पक्ष इतके कार्यक्रम राबवत नाही. तर माझ्याकडून अशी कुठची भविष्यात असो किंवा आता अशी चूक होणार नाही असं मी ठामपणे सांगतो.
मात्र तुम्हाला शिंदे गटाच्या वामन म्हात्रे यांच्या या वक्तव्याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.